नंदुरबारमध्ये सुद्धा एस टी संपाचा प्रवाशांना मोठा फटका बसलाय. पंधराशेहून अधिक एस टीच्या फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. खासगी वाहन चालकांकडून प्रवाशांची लूट सुरू आहे आणि या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी आफताब खान यांनी. बघूया.
एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाचा आज दुसरा दिवस असून आपण पाहू शकता नंदुरबार शहरातील अ, च- अ, बस आगार येथे प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. तसेच बस येत नसल्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहे. याच्यात सर्वात जास्त हाल हे विद्यार्थ्यांचे होताना दिसून येत आहेत. विद्यार्थी हे खेडोगावहून अ, नंदुरबार शहरात शिक्षण घेण्यासाठी येत असतात, मात्र बस संप असल्यामुळे अ, या विद्यार्थ्यांना आता परत घरी जाण्यासाठी अ, इथे अ, खाजगी वाहनांची वाट पाहावी लागत आहे. खाजगी वाहनधारक देखील या संपाचा फायदा उचलत असताना दिसून येत आहे. अव्वाच्या सव्वा भाडं आहे ते आकारत आहेत. तसेच एस टी कर्मचारी जे आहेत यांना सरसकट अ, पगारमध्ये पाच हजार रुपयाची वाढ करण्यात यावे. तसेच शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे यांना अ, अ, सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे यांनाही पगारवाढ तसेच भत्ता.
तर एस टीच्या संपाचा सर्वसामान्यांना बसणारा हा फटका आणि त्यामुळे आज या सगळ्यावरती कसा तोडगा निघतो हे पाहायला हवं.